नमस्कार आमच्या भावा बहिणीला. मी आता उरकतोय की काय करत आई साहेबाचं मॅडमचं उरकतंय की दोन तास झाले उरक उरक म्हणतोय तरी आता काय आता आता नऊ वाजून गेलं तरी आता अजून उरका नाही. जायचं कामाला तर म्हणजे पटपटा वगैरे गाड्या मला जायचं एक तर कामं मला आता म्हणलं थांबा वेळ काय आता ते आता काय बोलता येत नाही आता पाहुणे दात असल्यामुळे त्याच्यामुळे काय बसावं लागतं. काय मग आता घरी गेल्या होता काय असेल ते घरचा विचार आता घरीच मिटू. काय आता वाद वाद नका करायचं नाही पाहुणे बसायचं दारात. आणि नमस्कार आमच्या भावा बहिणीला. झाडाच्या चहा पाणी तर भावा बहिणी चालण्यात आवडायचं बघा. आता निघायचं आता आता खूपच वेळ झाला बघा. आता लवकर गेलं पाहिजे कारण की पावसाचा दिवस आहे. तर त्यात गाडी जर आपल्या आवाज जरा बरी चालते थोडं मागा जरा केल्यापासून सर्व्हिसिंग केल्यापासून आता पुढची सर्व्हिसिंग आली आहे जवळ बरं का. तर आता काय बाय बाय साहेबाचं आवडते का ते काय सांगा. सकाळपासून ओळख ओळख म्हणते तर काय अजून आवडा नाही. काय आता काय बोलायचं सांगा. आता काय आता घरी गेल्या बघ असेल ते तिथं बोलतो. आता घरी तुम्हाला सांगेल गेलं काय असेल दारात बोलता येत नाही. बघू आता घरी गेल्यावर काय असेल ते. तर लई कालचे काल मला जरा उशीर गेला इकडं साधारण तरी काही काही आलो बरं का मी. लई काही माझ्या मग काय सांगायचं सारखी गोष्ट सकाळ सकाळची लई माझ्या धावपळ आहे. तरी आलो आवरून सारखं फोनवर फोन येते सारखं यायचं यायचं कवा येता कवा येता न्यायला सारखं फोनावर फोन चालूच. काय ते फोनला दमच नाही मला. दरवाजा सारखंच फोन काम मी मला करता येणार सारखं पाच पाच मिनिटाला फोन होतं कवा येता कवा येता. तर काल सुट्टी काढली मग सुट्टी काढून मग चला आता येऊ जाऊन यावं म्हणलं काय असेल बघावं तिथलं. तर काल आलो बघा मी. आज आज निघायचं आज काय आज आज काय बी करून गेलंच पाहिजे कसल्या परिस्थितीत, कारण की उद्या मला कामावर जायचं आहे. कामावर गेलं की परवा दिवशी मला परत दवाखान्यात जरा जायचं आहे. माझ्या दवाखान्याचा एका एका जरा आगाची माझ्या खास सुळ खाजीत होती ना, त्यासाठी जरा ट्रीटमेंट झालं डॉक्टर माझं बी. परत दवाखान्यात जायचं परत जरा जाईन जाईन कामात वेळ जावत नव्हता मला. तर आज म्हणजे काय बी करून कसल्या परिस्थितीत गेलं पाहिजे घरी, दवाखाना बी केला पाहिजे जाऊन. हो याचा आता सा आई साहेबाचं काय म्हणतात सकाळपासून ओळख ओळख होतं अजून काही उरका नाहीत लवकर सुद्धा. आता गाडी आत लागली तर गाडी गाडीचं बाहेर काढून का उरकावं लागलं पटापटा पटापटा कपडे काय असते भरावं लागते. मला घरी जाऊन परत काम आहे बघा. आता कामाचं बघावं लागलं ना घरी जाऊन पटापटा की बरं का उरकून बरं का दहा वाजले कारण की निघायला झालं. काल बा भावा बहिणीनं काल मी साधारण नऊ वाजता हल्लो होतो तर याला मला दोन वाजले. इतकं जे ट्रॅफिक होतं काय सांगायचं लई ट्रॅफिक होतं. काल नऊ वाजता हल्लो सकाळचं सकाळचं घरनं नऊ वाजता हल्लो होतो मी तर उरकून. तर सकाळचं फक्त काहीच नव्हतं मग चहा चहाच पितो मी सकाळचं, दुसरं नव्हतं काय खाल्लं. जेवण केलं तरी खाल्लो तरी नऊ वाजता खाल्लं तर दोन वाजता इथे इथे यायला मला इथून रस्त्यात ट्रॅफिक होतं जबरदस्त. तर वर परत म्हणतो आता का का होतं काय माहिती. कामावर जायचं बघ आता उद्या मला कामावर कसल्या कसं गेलं पाहिजे, दवाखान्यात जायचे परत या माझ्या मागे कामावर जायचं, दवाखान्यात जायचं या. तर बाबा बहिणीनं आता आपण मुलांसाठी दवाखाना चालू केला आहे बरं का. बघू आता डॉक्टर काय म्हणतात काय नाही. आता ट्रीटमेंट चालू केली आता मुलांसाठी बरं का. असं कुठं राहायचं नाही, किती किती दिवस राहायचं असं मग बिगर बिगर मुलांचं. दवाखाना चालू केला आहे बरं का मुलांसाठी. बघू आता काय चालू होतं, ट्रीटमेंट चालू केली आता बघू डॉक्टर काय म्हणतात काय नाही. दर महिन्यात जावं लागणार ट्रीटमेंटसाठी, डॉक्टरने बोलावलं की. बघू आता कामावर मला सारखं फोन येतो, तर कामावर मला जायचं या. कामावर गेले की परत काल बाजार आणलाय मला. आता बा बाजार बी फ्री चालू आहे का नाही काय माहित आता काय काय केलं घरी काय नाही मला काय कळा नाही. घरी जायचं आहे मला. आता कधी होतं यांचं आता काय साहेब यांचं आता पाहुणे झालं काय बोलता येत नाही ते. काल पाहुण्याने मला बोलावलं चहा प्यायला, काय गेलो चहा प्यायला सकाळी बी गेलो परत चहा प्यायला बोलावलं त्यांनी. या चहा प्यायला, चहा पिऊन घेऊन आलो आता. आता आवारात चालतंय बघा आता आवारात निघावं लागेल कसल्या गोष्टी पाऊस बी येतोय. मग बाबा अजून मुलाचा काय दवाखाना नाही अजून अजून काय नाही नाही चालू केला, करायचा दवाखाना चालू करणार आहे. जरा जरा वेळ आहे जरा. तिचा डोक्याचा दवाखाना चालू असल्यामुळं काय ते ट्रीटमेंट चालू आहे ना डोक्याचं जरा. ते माझ्या काम चालतं ना आई आई वारल्यापासून तिथं मॅडमचं ट्रीटमेंट चालू आहे. आता गोळ्या संपल्या, आता गोळ्या आणावं जावं लागणार आहे. आता आता दवाखान्यात तारीख आली आहे जवळच. चाललं तर आवरायचं आता काय होतं आता काय माहिती. दोन तास अजून वेळ दिवस जातोय आता काय माहिती काय आता काय बोलायचं बोलता येत नाही पाहुणे काय आता काय लागतंय का कसं काय बरोबर पाऊस माहिती अजून अजून आवरा नाही. मी आता थोडं थोडं हिडीव बरं का बाबा म्हणजे आता काढाय जरा शिकायला लागली, मला काय एवढं जमत नाही, म्हणजे एवढं हिडीव काढता येत नाही. प्रयत्न करतोय बरं का बाबा बहिणीनं, सपोर्ट करत राहा बरं का मला. मी आता काढतोय जरा थोडा थोडा हिडीव मध्ये बघा जमतोय का हिडीव काढाय, जमतोय सपोर्ट करत राहा बरं का बाबा बहिणीनं. बघा मग आपला हिडीव जुळतोय का काढाय. बघा आता आपलं चाललंय डिगी डिगी जरा हिडीव काढायचं बाई जरा. मग असं मनावा असा हिडीव वाटतोय का बघा तुम्हाला.